तर आपला हा मेगा स्वीट आहे आणि बघू शकता, तुम्हाला वरनं पण दाखवते की हवेने किती तो डोलत आहे. म्हणजे हवा आली की खूप जोराने असं डोळत आहे तो. तर स्पष्ट दिसत आहे की हवेने डोलते आणि हा ज्वारीसारखा मात्र पडत नाही. ज्वारीला कसा हवा वगैरे जास्त लागली की आडवी पडते, तर हा पडत नाहीये आणि खूप छान प्रकारे हा डोळत आहे हवेवर. आमच्या इथे हवा खूप आहे. तसंच बघायला गेलं तर हा अतिशय गोड असा चारा आहे आणि हा जो गोड चारा आहे ह्याचा रिझल्ट बघायला गेला तर आता आम्ही मेंढरांना काय केलेला की जो आमचा जुना मुरघास, आता जो विकतचा मुरघास आणलेला होता तो तो अर्धा वाया घालवायचे आणि तो वाया घालवायचे म्हणून थोडंसं आयडिया करून बघितलेली, ह्यातला थोडासा मेगा स्वीट नेलेला आणि कुटी करून त्या मुरघासमध्ये मुरघाससोबतच टाकलेला कुटी करून आणि तो चारा घातला त्यांना. तर एवढा म्हणजे त्यांना तो मुरघास पहिला आहे का काय आहे तेच कळलं नाही. त्या म्हणजे एवढं चवीनं खाल्लं आहे त्या मेंढरांनी. त्यामुळे काय होतंय की ह्याची जी गोडी आहे ती त्या मुरघासाचा म्हणजे जो काय प्रॉब्लेम असेल समजा तो मात्र मारत आहे. आणि हा जो मेगा स्वीट आपण त्या मुरघासात टाकलेला त्यामुळे काय होतंय की खूप चांगल्या प्रकारे असा मेंढरांनी आपला मुरघास हा संपवलेला आहे. फक्त ह्या म्हणजे कारणामुळे संपवलं आहे की आपण थोडासा त्याच्यात मेगा स्वीट कुटी करून टाकलेला होता. आणि बघू शकता की म्हणजे जशी हवा येते त्याला अगदी प्रेस केलेल्यासारखं डोळत आहे तो, असं ढक ढकलल्यासारखं होतंय तरी सुद्धा ते पडत नाही. आणि आता त्याला कणीस वगैरे लागत आहेत आणि दाणे वगैरे भरत आहेत. तसं बघायला गेलं तर पक्षी आपले दाणे वगैरे खात आहेत, पण खाऊ दे, जेवढे खातील ना पक्षी तेवढे खाऊ दे दाणे, आणि जे काही उरतील ते मात्र आपण न्यायचं आहे मुरघास करायला. त्यामुळे आणि तो वजन असल्यामुळे तो खूप हवेने असा डोळत आहे तरी सुद्धा ती जो मेगा स्वीट आहे तो आपला पडत नाहीये आडवा वगैरे. आणि खूपच चांगला असा चारा आहे हा चारा. सगळ्यात म्हणजे असं वाटतंय की आपण जे म्हणजे नियोजन केलेलं, आता विचार पण केलेला जो की चारा आपला जो नेपियर आहे तो काढून टाकायचा आहे आणि हा जो चारा लावायचा निर्णय घेतलेला तो सगळ्यात योग्य निर्णय आहे आणि आपल्या मेंढरांसाठी हा सर्वात योग्य चारा आहे. तसं बघायला गेलं तर जो आपला मेगा स्वीट आहे थोडा लेटच झालेला आहे, कारण की आपण जो पहिला नेपियर होता तो काढलेला आहे. आपल्याला नांगरायला वगैरे ट्रॅक्टर वगैरे लवकर भेटत नव्हता, त्यामुळे सर्व लेट झालं आहे. पण तरी पण लेट होऊन सुद्धा जर हा मेगा स्वीट अशा प्रकारे आता आहे तर मग समजा लवकर लावला असता तर किती आपला फायदा झाला असता. पण ठीक आहे, फर्स्ट टाईम आहे, मग कसं होतंय फर्स्ट टाईम हा आपल्याला शिकण्यावारे जातो आणि जो आपण सेकंड टाईम करतो तो मात्र एकदम चांगला रिझल्ट येतो. तसंच आपला जो हा म्हणजे मेगा स्वीट आहे अतिशय सुंदर आणि वजनदार पण आहे. तसंच बघायला गेलं तर त्याला दाणे वगैरे कणीस वगैरे खूप परफेक्टली आलेले आहेत. आणि जो हवेने मात्र असा डोलतो ना त्यावेळेला असं वाटतंय की ते नाचत आहे हवेवर, पण खूपच सुंदर असं बघायला भेटतंय. आणि जो आपला मक्का आहे त्याचं तर मात्र काही नादच करू नये, या अशा प्रकारे आपला मक्का आहे. तर जो आपला हा नेपियर आहे, आपला हा जो आपला मेगा स्वीट आहे, तो मेगा स्वीट आपला म्हणजे कसं आहे की आत्ता ह्याला फुलावर आला, म्हणजे फुलं आलेली आहेत जे दाण्यासाठी, आणि आपल्याला त्याची गरज आहे दाण्यांची, त्यामुळे आपला मुरघास हा खूप चांगला बनणार आहे. जो चारा आपण ताकदवाला चारा आपण त्यांना देणार आहे. आणि ह्या अवस्थेत म्हणजे फुलावर आला तर ह्याला पाटपाण्याने, आता जर समजा आता आमच्याकडे रेनगन आहे, जर आता ह्याला रेनगन लावलं तर काय होईल, ह्याची जी फुलं आहेत ना ती झडतील. पण जर माझी म्हणजे माझ्या अनुभवानुसार एक अशी गोष्ट आहे की ह्याला सुरुवातीपासून जर रेनगननी भिजवलं तर जो आत्ताचा रिझल्ट आहे ह्याच्यापेक्षा म्हणजे पंधरा फूट उंच जाणार असा आपला हा जो मेगा स्वीट आहे तो आहे. पण रेनगननी भिजवल्याच्या नंतर आणि जेव्हा फुलं फुलावर येतो फुलावऱ्यावर त्यावेळेला मात्र आपल्या रेनगननी नाही तर पाटपाण्याने भिजवायचं आहे, कारण की रेनगनच्या प्रेशरने ती फुलं झडणार आणि त्याला दाणा येणार नाही. पण दाण्याची आपल्याला गरज आहे आपल्या मुरघासासाठी. आणि जो मका आहे आता रेनगनवरती तो नाही नाही बोलला तर आता सहा फुटावरती आहे, तोही तुम्हाला मी दाखवेन. पण तो रेनगनवरती आहे आणि न काही फवारणी करता तो आता सहा फुटावर खूप छान प्रकारे आहे. ह्यासाठीच आपला जो मेगा स्वीट आहे, जर समजा कोणी केलं रेनगनवर तर मात्र फुलं जर लागायची सुरुवात झाली की पाटपाण्यानं आपल्याला भिजवायचं आहे. तवसर मात्र रेनगननी भिजवलं तर खूपच चांगलं आहे ना, आणि त्याची हाईटही खूप मोठी होणार आहे. आता कसं आहे ना, आपल्याला हा मेगा स्वीट जो आहे ह्याचा मुरघासच करायचा आहे. आणि मुरघास करते वेळी परत मात्र कसं आहे की आपला जो आता कचरा, जसा नेपियरचा आपल्याकडे कचरा विकत आणलेला आहे, तो कचरा कसा संपवायचा, कशा प्रकारे काय करायचं असं झालेलं होतं. म्हणून थोडंसं ह्यातलं कापून नेऊन त्याच्यात कुट्टी करून टाकलं. पण ना ह्या म्हणजे मेगा स्वीटमध्ये एवढी गोडी आहे की तो कचरा खातायत का काय खातायत ते त्यांना कळलंच नाही. त्याच्यात आपण मेगा स्वीट मिक्स केलेला आहे आणि तो एकदम आवडीने त्यांनी चकाचकाच गव्हाणी केलेल्या आहेत. त्यामुळे हा मेगा स्वीट एकदम बेस्ट आहे आणि खरं तर खूप चवीला पण आहे, गोडीला वगैरे आहे. यासाठी मेगा स्वीटचा आपण मुरघासच करणार आहे. आणि एक म्हणजे जो ताकदवाला आपण चारा त्यांना देणार आहोत तो हाच आहे. पण एक आहे की आपण जर समजा असा नेपेरचा वगैरे जो मुरघास सगळं फसवल्यासारखं झालंय त्याच्यात हा मिक्स जरी केला आणि त्यांना दिला तरी ते आवडीने खातात.